तेरी वीणा के बन जाऊं तार, ऐसा दे मुझको माँ वरदान। जय माँ सरस्वती, जय माँ सरस्वती, जय माँ सरस्वती, जय माँ सरस्वती।
स्वागत गीताच्या सुरावटीने भरू दे मनात आनंदाची पालखी. टाळ्यांच्या गजरात आपल्या पाहुण्यांचे स्वागत करूया. जोरदार टाळ्या होऊ द्या. पाहुण्यांच्या स्वागतासाठी स्वागत गीत घेऊन येत आहेत साहसा अँड ग्रुप. गाण्याचे बोल आहेत सांसों की सरगम.
नुकत्याच झालेल्या या कार्यक्रमासाठी श्यामसुंदर पोतनवारजी, तंटा मुक्ती समितीचे अध्यक्ष, यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक या ठिकाणी आलेला आहे. तर अक्षरा ही येऊन 100 रुपये स्वीकारेल.
हा, बापूजी आतपुरे उपसरपंच साहेब यांच्याकडून या गीताला 200 रुपये पारितोषिक. बानायाजी दुर्गम यांच्याकडून 100 रुपये, मधुजी आतकुरे यांच्याकडून 100 रुपये, गोवर्धन साहेब यांच्याकडून 100 रुपये, गजाननजी पेंडालाजी सावकार यांच्याकडून 100 रुपये आताच्या गीताला दिलेला आहे.
Thank you sir.
सुस्वागतम सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम। आमंत्रित आप पधारे, धन्यवाद है आज हमारे। आमंत्रित जो आप पधारे, धन्यवाद है आज हमारे। फूलों से हम राह सजाए, फूलों से हम राह सजाए, शुभ घड़ी आई, सुमंगलम, सुमंगलम, सुमंगलम। सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम। सांसों की सरगम गाए सुस्वागतम। गा गा सा ग मा मा ग म प प म प नी नी प नि सा नि सा सा नि सा सा नि सा सा नि सा सा नि सा। ग रे ग म ग रे सा.